Audio Jungle. Audio Jungle.
अंढेऱ्याला सानप नावाच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये खस संतोष सानप का संतोष सानप आणि वर्तमानपत्रामध्ये टीव्हीमध्ये बातम्या बघितल्या, बारा कोटीचा काय अफू पकडली. अनेक नेत्यांचे स्टेटमेंट आले त्याच्यावर, बारा कोटीची अफू पकडली. आता मला एक गोष्ट सांगा, अफू कशाला म्हणतात, खसखस कशाला म्हणतात? शेतकऱ्यांनी खसखस पिकवायला शेतकरी का गेला? तुम्ही सोयाबीनला आम्हाला भाव दिला नाही, तुम्ही आमच्या कापसाला भाव दिला नाही, तुम्ही आमच्या हक्काचा पीक विमा दिला नाही. पण जे पीक ज्या पिकामध्ये चार पैसे जास्त येत असतील ते पीक लावलं तर अडचण काय आहे? लावली खसखस, तुम्ही सांगितलं ही अफू आहे. अफू आणि खसखशीमध्ये काय फरक आहे माहिती आहे की तुम्हाला? किती जरी लोक संतोष सानप यांच्या विरोधात बोलत असतील, आपली सगळी संघटना संतोष सानप या शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. त्यांचा जामीन मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करू. त्यांनी काय गांजा लावला काय शेतामध्ये? अफू कशी तयार होते? खसखशीचं जेव्हा तुम्ही पीक घेता तेव्हा त्याचं बोंड तयार होतं. त्या बोंडाला जेव्हा तुम्ही चिऱ्या मारता, चिऱ्या मारल्यानंतर त्यातून पांढरं दूध निघतं, ते दूध वाळतं, त्याच्यामध्ये जमा होतं आणि ते खरबडून काढलं की त्याच्यानंतर त्याची अफू तयार होते. अशी त्याची प्रोसेस आहे. आणि बोंड वाळल्यावर त्याची खसखस तयार होते. खसखसीचा वापर भाजीत करतो की नाही आपण? मेडिसिन मध्ये करतो की नाही? काय खसखसीचा वापर फक्त काय अफू तयार करायला आणि फक्त काय गांजा तयार करायला त्याची त्याची निर्मिती होते का? खसखस खसखसीचा उपयोग मेडिसिन मध्ये होतो डॉक्टर, बरोबर आहे का? खाण्यामध्ये होतो. जसं विनायक पाटील सरांनी सांगितलं की मध्य प्रदेशमध्ये आणि राजस्थानमध्ये तिथल्या सरकारने अनेक शेतकऱ्यांना अफू आणि खसखसीचे प्लॉट लावायची रीतसर परवानगी दिलेली आहे की एवढ्या तुम्हाला एवढ्या याच्यामध्ये तुम्ही प्लॉट लावायचा आणि एवढं उत्पादन आणून द्यायचं, उत्पादन कमी घ्यायचं नाही. कमी घेतलं तर ते भरून काढायचं, कसं आणून द्यायचं? कारण तिथे शक्यता अशी असते की उत्पादन घेणार आणि ब्लॅकमध्ये विकणार म्हणून त्याच्या अगोदरच ठरतं की एवढं उत्पादन आलं पाहिजे, त्याचे प्लॉट दिले जातात.
एमपी मध्ये रतलाम रतलामच्या जवळ दलोदा नावाचं एक गाव आहे. त्या गावामध्ये सर्रास शासनाच्या नियमाप्रमाणे प्लॉट पाडून अफूची शेती केल्या जाते, खसखस पिकवल्या जाते. मग जर तिकडे शेतकऱ्यांना परवानगी मिळते तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना लायसन्स हे सरकार का देत नाही हा आमचा प्रश्न आहे. द्यायला पाहिजे का नाही? म्हणून आजच्या बैठकीमध्ये आपण सगळे मागणी करूया की आम्हाला सुद्धा खसखस आणि अफू लावायला शासनाने रीतसर परवानगी दिली पाहिजे. नार्कोटेस्ट डिपार्टमेंटकडून ही परवानगी इतर राज्यामध्ये मिळते, आपल्याही राज्यामध्ये ती मिळाली पाहिजे, ही आपली मागणी आहे.